लातूर येथील समाज कल्याण विभागाच्या वतीने समता दिंडीचं आयोजन करण्यात आलं होतं. राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या जयंतीदिनी सामाजिक न्याय दिनानिमित्त लातूर येथील समाज कल्याण विभागाच्या वतीने समता दिंडीचं आयोजन करण्यात आलं होतं. या दिंडीच्या माध्यमातून सामाजिक न्यायाचा संदेश देत राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या विचारांचा जागर करण्यात आला. जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे यांच्या हस्ते हिरवी झेंडी दाखवून राजर्षी छत्रपती शाहू महाराज चौक येथून या समता दिंडीला सुरुवात झाली. समाज कल्याण विभागाचे प्रादेशिक उपायुक्त अविनाश देवसटवार, लातूर जिल्हा जात पडताळणी समिती उपायुक्त तेजस माळवदकर, सहाय्यक आयुक्त शिवकांत चिकुर्ते, जिल्हा समाज कल्याण अधिकारी संतोष कुमार नाईकवाडी, प्रादेशिक समाज कल्याण उपायुक्त कार्यालयातील समाज कल्याण अधिकारी विलास केंद्रे, उपशिक्षण अधिकारी मधुकर ढमाले उपस्थित होते. प्रारंभी जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे यांच्या हस्ते राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करत अभिवादन करण्यात आलं. तसेच समता दिंडीत मोठ्या संख्येनं सहभागी झालेल्या विद्यार्थ्यांनी संविधान, सामाजिक न्याय, व्यसनमुक्ती, वृक्षारोपण आदी विषयांवर संदेश देणारे फलक हाती घेत शाहू महाराज यांच्या विचारांची माहिती दिली. या दिंडीत अनेक विद्यालयाचे विद्यार्थी सहभागी झाले होते. छत्रपती शाहू महाराज चौक येथून निघालेल्या या दिंडीचा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पार्क येथे समारोप करण्यात आला. प्रतिनिधी Aslam Shaikh, news today twenty four, Latur.